नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? हे बघा, मी आज तुम्हाला नाचणीचे असे घावन दाखवते. बघा किती सुंदर झालेत बघा घावन हे. ते आज तुम्हाला मी हे नाचणीच्या घावण्याची रेसिपी दाखवणार आहे. किती मस्त झालेत घावणे, बघू शकता तुम्ही किती सुंदर घावणे झाले ते बघा. असे घावणे करण्यासाठी चला आपण साहित्य बघूया आणि कृती बघूया. आपल्याला नाचणीचे घावण बघायचे आहे, त्यासाठी बघा आपण साहित्य बघूया नाचणीच्या घावण्यासाठी. हे बघा, इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय. हे इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तेल घेतलंय लागेल तेवढं, मीठ घेतलं चवीनुसार आणि इथे पाणीसुद्धा मी लागेल तेवढं घेणार आहे. अत्यंत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी होणार आहे, पौष्टिक अशी आपली नाचणीचे घावन ही रेसिपी होणार आहे. सर्वात प्रथम आपण बघा नाचणीचं पीठ घालून घेऊया, नंतर तांदळाचं पीठ घालूया, मग त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि सुकं असते वेळीच आपण असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं आहे बघा, असं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. नाचणीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि मीठ सुकं असते वेळी आपण असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये बघा थोडं थोडं करून असं पाणी घालायचं आहे हे बघा, आणि या विस्परच्या साहाय्याने किंवा हाताने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. थोडं थोडं पाणी घालायचं अगोदर, कारण आपल्याला कसं अंदाज येत नाही ना पाण्याचा, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. आणि जे किती पाणी लागतं ते पण मी तुम्हाला सांगते. हे पहा, आपलं पीठ असं चांगलं मिक्स करून झालेलं आहे, कुठेही गुठळी होता कामा नये, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा कन्सिस्टन्सी अशी आपण ठेवायची. हे बघा, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला तुमचं जर असं पीठ जर घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी त्यात टाकू शकता, पातळ झालं असेल तर थोडंसं पीठ टाकायचं, पण ते आपण अंदाजानुसारच हे करायचं. म्हणूनच तुम्हाला बोलली की आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. मला जवळजवळ हे सर्व हे करण्यासाठी 1.5 ग्लास मला पाणी लागलं. आता तुमच्या ग्लासावर पाण्याच्या किंवा ह्याच्यावर पिठावर पण अवलंबून असतं. आता मी 10 मिनिटासाठी असंच रेस्ट करत ठेवते, 10 मिनिटासाठी, फक्त 10 मिनिटासाठी. हे पहा, 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बाजूला करूया. हे बघा, मी पेला घेतला इथे ढवळायला पीठ, कारण आपल्याला ढवळून ढवळून असं पीठ टाकायचं आहे. आणि इथे बघा मी गॅसवरती हे बघा भिडं ठेवलं, मी भिड्यावरती करणार आहे हे. तुम्ही नॉनस्टिक पॅनवरती पण करू शकता, मी भिड्यावर करणार आहे.
हे बघा, सर्वात प्रथम आपण भिड्याला तेल लावून घ्यायचं. मी इथे ब्रश घेतलाय, तुम्ही ब्रश न घेता समजा तुम्हाला जर कांद्याचे आहे, मी मागे दाखवले 2-3 व्हिडिओ मी असे माझे भिड्यावरचे घावणे दाखवलेले आहेत, पण ते तांदळाचे दाखवलेले मी. आज मी तुम्हाला नाचणीचे दाखवते. भिड्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं. बघा, गॅस आपण ना मोठा करायचा, कारण काय भिडं आपलं चांगलं तापायला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस आपण घावना घालू ना त्यावेळेस आपण हे बघा हे पीठ आहे ना, हे बघा इथे पीठ आपण चांगलं असं ढवळून ढवळून घ्यायचं कधी पण. हे बघा, ढवळल्याशिवाय आपण टाकायचं नाही, कारण ते खाली बसतं ना पीठ, त्यामुळे असं ढवळून ढवळून टाकायचं. आणि गॅस आपला मोठाच ठेवायचा टाकेपर्यंत. हे बघा, मस्तपैकी जाळीदार आपले घावणे तयार होणार आहेत. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. 4-5 सेकंद फक्त आपण झाकण ठेवायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण झाकण काढूया आणि गॅस आहे ना थोडा लो टू मीडियम ठेवायचा आहे. बघा किती जाळी, बघा तुम्हाला दिसत असेल किती जाळी सुंदर आली आहे. बघा जवळून एकदम कॅमेरा मारून तुम्हाला दाखवते किती सुंदर जाळी आली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, मस्तच झाले. हे पहा, आपण असं पलटी मारून घ्यायचं. तुम्हाला जर पलटी मारायचं नसेल तर नाही मारलं तरी चालेल, पण पलटी मारायचं तर चांगला असा कुरकुरीत होतो घावना. आणि जर तुम्हाला नरम करायचे असतील ना तर पलटी नाही मारली तरी चालेल, कारण आपण वरती झाकण ठेवतो त्याच्यामुळे कसं दोन्ही बाजूने शिजतात ते. आता आपण काढून घेऊया घावना. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, मी इथे ना ही स्टीलची बघा हे ठेवली आहे, चाळण ठेवली आहे. तुमच्याकडे चाळण असेल, टोपली असेल, टोपली पण तुम्ही वापरू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ठेवू शकता तुम्ही. ही पहा, माझ्याकडे ही अशी टोपली आहे, मी असं ठेवलं तर त्याचं तर असं छाप पडेल. ही कशी ठेवण्यापुरती टोपली आहे ना ती, त्यामुळे ती मी वापरली नाही, मी इथे हे वापरलं चाळण. आता मी असं दुसरं घावना काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, तशाच पद्धतीत आपण काढायचे घावणे सगळे. किती सुंदर आणि पौष्टिक असे घावणे होतात, मस्त. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाचणी कशी थंड असते गुणाने, त्यामुळे कसं नाचणीचा पदार्थ कुठचाही तुम्ही केलात तरी तो तुम्हाला चांगला. आणि घावण वगैरे कसं मुलं वगैरे आवडीने खातात. हे बघा, हे बघा, प्रत्येक वेळेस आपण असं ढवळायचं, प्रत्येक वेळेस ढवळायचं, ढवळल्याशिवाय टाकायचं नाही, खाली पीठ बसतं ते. हे बघा, आणि गॅस आपला टाकते वेळी आपण मोठाच ठेवायचा.
बघा, टाकता टाकता केवढी सुंदर जाळी येते ती बघा तुम्ही. आता मी झाकण ठेवते 3-4 सेकंदासाठी परत आणि गॅस जरा लो टू मीडियम करते. हे पहा, झाकण काढल्यानंतर ना लगेच आपण पलटी वगैरे मारायचं नाही, कारण तो थोडासा ओला असतो ना, त्यामुळे लगेच नाही पलटी मारायची आपण. हे पहा, पलटी मारून घेते मी. हे बघा, मस्त जाळी बघा तुम्ही, म्हणजे जाळी बघून घ्या तुम्ही किती सुंदर आली आहे ती अशी. आणि मस्त असे तुम्हाला बोलली, जर तुम्हाला पलटी नाही मारत, नरम खायचे असतील तर तुम्ही हे करू शकता. आम्हाला कसे असे आवडतात पलटी मारत, थोडेसे कुरकुरीत असे घावन आम्हाला आवडतात, खूप छान लागतात. हा पहा, मी आता दुसरा घावना सुद्धा असा काढून घेते, बघू शकता तुम्ही. आणि परत आपण हा असा टाकून द्यायचा याच्यावरती, चाळणीवरती. तो पहिला घावना होता तो आपण दुडून ठेवायचा. आता असे तुम्हाला दोन घावणे मी करून दाखवले. अशाच पद्धतीत आता मी सर्व घावणे करून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपले नाचणीचे घावन किती सुंदर तयार झालेले आहेत बघा. आणि हा घावन बघा किती मस्त, बघा जाळी दाखवते तुम्हाला एकदम जवळून. हे बघा किती सुंदर झालाय बघा. आपण असा फोल्ड करून पण तुम्हाला दाखवते. हा बघा, फोल्ड करून पण किती बघा मस्त झाला एकदम असा मऊ लुसलुशीत. जसं तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकता. कुरकुरीत पण याचे घावणे होतात. परत तुम्हाला असे फोल्ड हे करून दाखवते, सोडून दाखवते. बघा मस्त झालेले आहे ते बघा. अशा प्रकारे तुम्ही माझ्या पद्धतीने नाचणीचे घावन तुम्ही आता करून बघा या उन्हाळ्यामध्ये, कारण नाचणी गुणाने थंड आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका.